या या, मी कशी दिसते?
ऐश्वर्या राय सारखी दिसताय.
हो. या या, तुमचीच वाट बघत होतो.
तुम्हीच घ्या पहिला उखाणा.
नाही नाही, पहिले आजीबाई घेतील.
घेते हा. गणपतीच्या देवळात करत होते आरती, गणपतीच्या देवळात करत होते आरती, हे गेले वरती आणि मी राहिले खालती.
आता तुम्ही घ्या.
चांदीच्या ताटात ठेवले गहू, चांदीच्या ताटात ठेवले गहू, लग्नच झालं नाही तर नाव कोणाचं घेऊ?
आता तुम्ही घ्या.
हो. झेंडूचं फुल कसं डुलतंय डुलडुलू, झेंडूचं फुल कसं डुलतंय डुलडुलू, आमचे हे जणू डुकराचे पिल्लू.
आता तुम्ही घ्या.
केंद्रात केंद्र, केंद्रात केंद्र, दुधाचं केंद्र, माझ्या नशिबी आले हेंद्र.
आता तुम्ही घ्या.
रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं बटन, आमच्या ह्यांना आवडतं बकऱ्याचं मटण.
आता तुम्ही घ्या.
डव शाबणाला येत नाही फेस, डव शाबणाला येत नाही फेस, आमचे गणपतराव आहेत बेस, पण त्यांच्या डोक्यालाच नाहीत केस.
आता तुम्ही घ्या.
वांग्याच्या भाजीला बारीक खोबरं कुटलं, वांग्याच्या भाजीला बारीक खोबरं कुटलं, नारायणरावांसंग लग्न करून माझं नशीबच फुटलं.
आता तुम्ही घ्या.
शंकराच्या पिंडीला बेलाचे पान ठेवते वाकून, शंकराच्या पिंडीला बेलाचे पान ठेवते वाकून, व्यवहार करा सोशल डिस्टन्स राखून.
आता तुम्ही घ्या.
गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, आमचे गेले रुसून आणि मी खाल्ला चाटून.
घेते हा. येवलेले हरणाचे इवलेले पाय, इवलेले हरणाचे इवलेले पाय, इवलेले हरणाचे इवलेले पाय, इवलेले हरणाचे इवलेले पाय,
अहो पण पुढे काय?
इवलेले हरणाचे इवलेले पाय, आमचे हे कुठे दिसले नाहीत, कुठे पिऊन पडले की काय? आता तुम्ही घ्या.
खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्याची मांजर तो माझा बकरा.
आता तुम्ही घ्या.
देवळीत देवळे दे- देवळीत देवळी देवळीत होतं पिठलं, देवळीत देवळी देवळीत होतं पिठलं, आमचं हे मारायला उठलं आणि धोतरच पेटलं. आता तुम्ही घ्या. पितळाच्या ताटात जिलेबीचे तुकडे, पितळाच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवते मुडद्या तोंडकर इकडे. आता तुम्ही घ्या.
लग्नात होता डीजे वाला, लग्नात होता डीजे वाला, विनोदरावांचं नाव घेते मैं झुकेंगा नहीं साला.
आता तुम्ही घ्या.
केळाचं पान टराटरा फाटलं, केळाचं पान टराटरा फाटलं, आमच्या यांचं नाव घेताना लय भारी वाटलं.
आता तुम्ही घ्या.
मुंबईहून येताना पहिलीच गाडी सुटली, मुंबईहून येताना पहिलीच गाडी सुटली आणि आमच्या ह्यांची मध्येच पॅन्ट फाटली.
आता तुम्ही घ्या.
बागेत असतात मोगऱ्याच्या कळ्या, बागेत असतात मोगऱ्याच्या कळ्या, आमच्या ह्यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
आता तुम्ही घ्या.
नाही नाही, मला खूप लाज वाटते.
त्यात काय लाजायचं?
बरं घेते. नागपुरावरून आणले संत्री, गोव्यावरून आणले काजू, नागपुरावरून आणले संत्री, गोव्यावरून आणले काजू, आमच्या ह्यांचं नाव घ्यायला मी का बरं लाजू? आता तुम्हीच लाजत होता.